बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ZP भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे परीक्षांसंदर्भात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21 जिल्ह्यात आरोग्य सेवक लाखभरत ग्रामसेवकांसाठी 1,35,000 उमेदवार. तर राज्यात मित्रांनो आजपासून जिल्हा परिषद परीक्षेला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण अपडेट जे आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदांच्या विविध पदांसाठी सोमवार दिनांक 10 जूनपासून घेण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, तर यातून PESA panchayat extension to scheduled area क्षेत्रातील 15 जिल्ह्यांना वगळण्यात आले आहे. राज्यातील 21 जिल्ह्यातील जिल्हा परिषदांमधील आरोग्यसेवक, आरोग्यसेवक पुरुष व हंगामी फवारणी सहाय्यक परिचारिका व ग्रामसेवक या पदांच्या भरतीसाठी परीक्षा ही 10 जूनपासून घेतली जाणार आहे. हंगामी व कायमस्वरूपी पुरुष आरोग्यसेवक पदासाठी 1,75,000, बघू शकता मित्रांनो अर्ज संख्या बघू शकता, 1,75,636 उमेदवार परीक्षा देणार आहेत. आणि आरोग्य सेविका या पदासाठी 27,818 उमेदवार महिला उमेदवार परीक्षा देणार आहेत. ग्रामसेवक या पदासाठी 1,35,171 उमेदवार परीक्षा देणार असल्याचे समजले आहे. तर मित्रांनो बघा, राज्यातील 36 पैकी 21 जिल्ह्यात भरती घेतली जात आहे. उर्वरित पेसा क्षेत्रातील 15 जिल्ह्यांमध्ये पदांबाबत निर्णय अजून परीक्षेच्या तारखा जाहीर. वेळापत्रकानुसार हंगामी व कायमस्वरूपी पुरुष ग्रामसेवक आरोग्यसेवक 15 जून ते 10 जून, सॉरी मित्रांनो 10 जून ते 15 जून दरम्यान परीक्षा घेण्यात येणार आहेत. आरोग्य सेविका या पदासाठी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आरोग्यसेवक भरती ग्रामसेवक परीक्षा नियोजनाअभावी 2019मध्ये रद्द करण्यात आली होती. बघा, राज्य सरकारने कोरोना संकटाचे कारण दिले, मात्र त्यानंतर गेल्या 4 वर्षात ही परीक्षा झालीच नाही. या परीक्षेसाठी राज्यातून लाखोंच्या संख्येने उमेदवारांनी अर्ज भरले होते. परीक्षाही नाही व शुल्कही परत मिळाले नाही. आता या जून महिन्यात सर्वच विभागांच्या परीक्षा पार पडणार आहेत, त्यामुळे परीक्षेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांकडे उत्साह आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे तुम्ही बघा की भरतीसाठी उमेदवार बघू शकता. आरोग्यसेवक पुरुष 96,882 उमेदवार आहेत. परीक्षेची तारीख 10, 11, 12 जून. ठीक आहे मित्रांनो, पुढे बघा, आरोग्यसेवक हंगामी 78,754 उमेदवार आहेत. परीक्षेची तारीख बघू शकता 13, 14, 15 जून. आणि सहाय्यक परिचारिका बघू शकता 27,818 उमेदवार 16 जून. आणि ग्रामसेवकसाठी बघू शकता मित्रांनो 1,35,179 उमेदवार आहेत आणि परीक्षेची तारीख बघू शकता 16 ते 18 ते 21 जून दरम्यान आहे. ठीक आहे, तर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात परीक्षा होणार आहे तर बघू शकता जिल्हे पण त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, रायगड आदी जिल्ह्यात परीक्षा होणार आहे. राज्यातील 36 पैकी 21 जिल्ह्यात ही परीक्षा घेतली जात आहे. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट होती, गुड न्यूज होती. तर मित्रांनो, ह्या तारखा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, तर तुम्हाला या तारखांवरती तर परीक्षा दिली जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा तुमचे हॉल तिकीट पण यायला सुरुवात झालेली आहे, आजपासून सुरुवात झालेली आहे. परीक्षेला भरपूर उमेदवार जात आहेत. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.